मागील दोन तीन चार दिवस मुंबईमध्ये होतो, पण उद्यापासून परत नव्या दमानं, नव्या उमेदीनं मी उद्या सोलापूर जिल्ह्यातल्या महूद, वाकी शिवणे, सांगोला, त्यानंतर आमचं जुनोनी, जुजारपूर या गावामध्ये जाणार आहे. उद्या सकाळी महूद गावामध्ये मी साधारणपणे दहा वाजता महूद गावामध्ये पोहोचतोय. त्यानंतर अकरा साडे अकराच्या दरम्यान मी सांगोल्यामध्ये पोहोचतोय. त्यानंतर माझं जुनोनी आणि जुजारपूर या गावी पोहोचतोय. आणि परवाचा दिवस हा माझा कोल्हापूर जिल्ह्यातला असणार आहे. रविवारचा दिवस माझा सांगली जिल्ह्यातला असणार आहे. तेव्हा सर्व ओबीसी भटक्या विमुक्त जाती जमातीच्या बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे की वडीगोद्री, तालुका अंबड, जिल्हा जालना येथे ओबीसी आरक्षण बचावासंदर्भात उपोषण झाल्यानंतर मी विदर्भात गेलो, मराठवाड्यात गेलो, मुंबईला गेलो, अनेक ठिकाणी ओबीसी बांधवांशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला. मुंबईमध्ये अनेक तज्ज्ञ मंडळींच्या, वकिलांच्या भेटी घेतल्या. उद्या मी माझ्या मातृभूमीकडे म्हणजे सांगोल्याकडे जात आहे. तेव्हा उद्या महूदला, वाकी शिवणेला, त्याचबरोबर सांगोल्यात, त्यानंतर अनकढाळ, त्यानंतर जुनोनी, त्यानंतर जुजारपूर असा.